नमस्कार मित्रांनो, समोरून जी बैल जोड पाहत आहे, मोठ्या मापाची बैल जोड आली होती, बाबूराव कवटेकर यांनी आणले होते. बैल विक्री झालेले आहेत. किती किती दिले रे ते? फोडून फोडून दिले ना?
2.51ला फोडून फोडून नाही, एकत्र सांगा. 51.
2,51,000 रुपयाला दिले.
अरे इकडे बघा, इकडे बघा सगळे यामध्ये.
कोणत्या गावाला न्यायला लागले भैया? कवडगाव. बरं बरं. कसे घेतले बैल हे काय?
पूर्ण नाव बिव सांगा ना त्यांना.
2,40,000. बरं, काय नाव आहे तुमचं? हा, सखाराम दशरथ गवळी. तुमचं सांगा. राम रोहिते.
मोहिती मोहिती
कोणत्या कोणत्या गावला?
कवडगाव.
कवडगाव. तुमचं गाव एकच आहे दोघंच. फोडून फोडून घेतले ना दोघाला दोन.
हा, ह्यांनी एक घेतलाय, त्यांनी एक घेतलाय.
त्यांनी धरलेला घेतलाय.
सांगा मामा, तुमचा कोणी घेतला? तुम्ही
तुम्ही कोणता घेतलाय? इकडचा. साठ केलंय का असा ह्याच्यावर झालाय?
आता रोख रोखच.
रोख रोख. कितीला घेतला? 1.10ला. आणि तुम्ही?
तुम्ही सांगा ना मामा.
बर, घेवरी थाप आणू दे एकदा.
माझा पट्टा नको आता वरला. इकडूनच घ्या आता.
95ला मागितले.
नाही नाही, थांबा ना आधी, गाडी तर
1 लाख 95, 5 कमी कर म्हणून. एक वीस म्हणत होता. दोन दोन वीस 60.
काढ ना बाहेर बाळू, बाहेर काढ ना.
नाही, मी म्हणलं 5.
दिसणार बैल इथं बारीक वाटत आहेत बैल इथं गर्द्यामध्ये बारीक वाटत आहेत. काढ ना बाहेर जरा त्यांना.
वीस म्हणत होतो.
बाहेर सोड रे, सोड बरं. इकडं काढ, इकडं माणसातून जरा बाहेर. पाहताय मित्रांनो, माप एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत. 2-3 महिन्यामध्ये ह्या मापाचे बैलच आलेले नाहीत हिरापूर बाजारामध्ये. 3 एक महिने झाले असते आणि ह्या मापाचे बैलच नाहीत हिरापूरमध्ये. इतकं मोठं माप आहे हे. बैल लांबलचक बिल आहेत मित्रांनो. आणि विशेष म्हणजे बैल कवळे आहेत, कडदातावरच बैल आहेत. आणखीन बैल गाडीवानानेच घेतलेत टायरसाठी. माझ्या डोक्याच्या लेवलचे बैल आहेत मित्रांनो हे. जाऊ दे बाळू वापस.
हा नाही.
गाडीवानाने घेतले. जाऊ दे ना. 2.50. जाऊ दे ना तिकडंच.
अरे काय एकूणच घेतो आता.
बाहेर न्यायचे होय.
विशाल.
हम्म? पकडो पकडो ना, पकडो.
येऊ का बाहेर?
अरे पकडो, कुछ नाही करता.
जाणे जाणे जाणे. उचकू नको ना, ए, उचकू नको ना.
अडीच.